नमस्कार, आज आपण पाहूया वज्रासन. असं एकमेव आसन जे आपण जेवण झाल्यावर करू शकतो. पहिले दंडास्थितीत बसायचं आहे. नंतर आपला डावा पाय आपल्या डाव्या हिपशाखाली आणि उजवा पाय उजव्या हिपशाखाली ठेवायचा आहे. पायांच्या अंगठे आपण एकमेकांना लागतील अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि आपले हात आपण गुडघ्यांवर ठेवायचे आहेत. गुडघ्यांमध्ये हलका थोडासा गॅप घेतला तरी पण चालेल. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि आपलं पूर्ण शरीर रिलॅक्स सोडायचं आहे. डोळे आपले मिटायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मन शांत करायचं आहे. या स्थितीमध्ये आपण पाच ते दहा मिनिट आरामात बसू शकतो. लक्षात घ्या, आपण श्वास होल्ड करणार नाहीयेत. आपण इनहेल आणि एक्झेल कंटिन्यू ठेवणार आहोत. आणि परत येताना आपण पहिले डावा पाय काढायचा आहे आणि मग उजवा आणि परत रिलॅक्स बसायचा आहे. चला तर मग बघूया ह्याचे बेनिफिट्स काय आहेत. ह्याचं सगळ्यात इम्पॉर्टंट बेनिफिट म्हणजे ह्याने आपलं digestion सुधारतं. हे एकमेव असे आसन आहे जे आपण जेवणानंतर केलं तर आपलं पचन पचनक्रिया सुधारते, गॅस, अपचन, ॲसिडिटी कमी होण्यास मदत करते, मांड्या, गुडघे आणि पाय मजबूत होतात. त्याचप्रमाणे आपली सायटिका आणि पाठदुखीवर पण हे आसन उपयोगी आहे. आपण हे आसन ध्यान आणि प्राणायामासाठी सुद्धा करू शकतो. चला तर मग बघूया हे आसन कोण नाही करू शकत. ज्यांना गुडघ्यांमध्ये गंभीर दुखापत असेल किंवा खूप जास्त वेदना असतील तर करू नका. ज्यांचं नुकतंच गुडघ्याचं, मणक्याचं ऑपरेशन झालं असेल तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने करावं. अत्यंत लठ्ठ असणाऱ्यांनी किंवा रक्तदाब जास्त असेल तर हे आसन काळजीपूर्वक करायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ किंवा नेक्स्ट सिरीज कशाची पाहायला आवडेल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you so much and subscribe.